नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार 4 सप्टेंबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस आहे. तेथील अकलूज, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, सोलापूर शहर, दक्षिण उत्तर सोलापूर या भागांमध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला दुपारून पडताना दिसणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा बार्शी, वैराग, तुळजापूर जोरदार असा पाऊस आज पडणार आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागाला सुद्धा आज येलो अलर्ट आहे. येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लातूर जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आज जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. भोकरला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लागूनच असलेला परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की परभणीमध्ये मध्यम स्वरूपाचा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. हिंगोलीला आज येलो अलर्ट आहे. येथे आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. वर्धा जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. येथे सुद्धा आज असा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. नागपूरमध्ये आपण जर का पाहायला गेलो तर नागपूरमधील रामटेकमध्ये सावनेर येलो अलर्ट आहे. येथे जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच भंडारा गोंदियामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. लागूनच असलेल्या अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर, मोर्शी, मोझरी, आर्वी, आष्टी या भागांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार असा पाऊस काही भागांना पडताना दिसत आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट आहे. तेथील आपण जर का पाहायला गेलो तर जळगाव, जामोद या भागामध्ये, रावेर या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना आज दिसणार आहे. त्यासोबतच धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. जळगाव, भुसावळ, रावेर, जामनेर, एरंडोल, पाचोरा येथे जोरदार असा पाऊस आज दुपारून पडताना आपल्याला दिसणार आहे.
दुपारून 5च्या सुमारास, 4-5च्या सुमारास हा पावसाला सुरुवात होईल आणि जोरदार असा पाऊस या भागांना आपल्याला पडताना दिसत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. तर मनमाड, येवला या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पडताना आज नाशिकमध्ये सुद्धा काही भागात दिसू शकतात. मुंबई आणि उपनगरामध्ये आज काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. ठाणे, नवी मुंबई येथे सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांना पडताना दिसू शकतो. पुणे जिल्ह्यातील खेड, मंचर, भोर, शिरूर, सासवड, दौंड, बारामती या भागाला सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडत आहे. अहिल्यानगरमध्ये आपण पाहिलं गेलो तर श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, राळेगण, पाथर्डी, राहुरी, घोडेगाव या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. तर संगमनेर, श्रीरामपूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता जोरदार आज दिसत आहे. बीड जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांना मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची सुद्धा शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आज आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये मुसळधार असा पाऊस सातारा जिल्ह्यातील आपल्याला पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याबरोबरच लागून असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा इस्लामपूर, तासगाव, जत या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने मुसळधार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज येलो अलर्ट आहे. काही ठिकाणी मुसळधार असा पाऊस पडताना दिसणार आहे, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.